नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भाजणीची चकली बनवणार आहोत. तर ह्या मापाने आपण आठ वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. भाजणीचं पीठ कसं करायचं आहे ती तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता आपण आठ वाटी पीठ घेतले तर आठ चमचे तेल घ्यायचे, कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. आणि चमचा कुठला वापरायचा तर आपण पोहे खातो त्या चमच्याने आठ चमचे तेल घ्यायचं. जेवढं पीठ असेल तेवढे चमचे तेल घ्यायचं, कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ते छान असं आता तेला पावडर ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. थोडं गरम असतं म्हणून सावकाश काम करावं. तर सर्व पीठ छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ तेलामध्ये. छान मिक्स झालं का नाही मग बघू. तेलाची काही गरज नाही आता जास्त. जास्त तेल टाकलं ना तर मग आहे ना चकली जास्त तेल अशी पिते आणि ती तेलकट होते जास्त. म्हणून जेवढं पीठ आहे त्याच अंदाजाने आपण तेल टाकायचं आहे. तर एकदा मूठ वळून बघते. तर अशी मूठ वळून बघायची, छान असा कडक गोळा झाला की समजायचं छान असं मोहन बसलेलं आहे. आता आपण त्याच्यात चवीनुसार ओवा टाकून घेऊ. दोन चमचे ओवा घेतला, त्याला असा चोळून घ्यायचा, तो टाकून घेऊ. त्यातच आता आपण तीळ घेतलेले आहेत. तर आठ वाटी पीठ आहे म्हणून चार चमचे तीळ घेतलेले आहेत. त्यातच आता आपण आपल्या आवडीनुसार हळद टाकायची. लाल तिखट घेतले दोन चमचे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. छान असं मीठ टाकून झालेलं आहे. थोडंसं त्याच्यावर आपण दोन चमचे धना पावडर आहे ती टाकून घेऊ. आणि त्याच वाटीने आता पाणी गरम करायला ठेवायचं आहे. छान पाणी उकळी आलं पाहिजे. तर आठ वाटी पीठ आहे तर आपण सहा वाटी पाणी ठेवणार आहे. तर पाणी उकळते तोपर्यंत आपण मसाले मिक्स करून घेऊ. तर मसाले आधी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लागलंच तर हाताचा वापर करायचा, कारण लाल तिखट टाकलं आहे ना. तर छान असं व्यवस्थित आपण मसाले मिक्स करून घेऊ आणि तोपर्यंत पाणी पण गरम होतं आहे. तर पाणी छान तापलेलं आहे. आता आपण थोडं थोडं करून पीठ मळून घेऊ. सगळं एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडंसं पाणी टाकून हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि छान असं जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं पीठ मळायचं आहे आपल्याला. तर पाणी खूप गरम आहे म्हणून आता आपण चमच्याच्या सहाय्यानेच पीठ मळायचं आहे. तर मी चार वाटे पाणी टाकून घेतलेले आहे. आता पीठ मळून घेते आणि जसं लागेल तसं वरून पीठ टाक मीठ ही टाकायचं, पाणी टाकून मळायचं.
कारण सगळं पाणी आता एकदम टाकलं कधी पातळ होऊ शकतं, कधी घट्ट होऊ शकतं, म्हणून आधी चार वाट्याच पाणी टाकले. आता पीठ व्यवस्थित मळून घेऊ, लागलं तर थोडं थोडं करून वरून पाणी घ्यायचं. तर पाणी गरम आहे म्हणून आपण चमच्यानेच मिक्स करतोय. तर छान असं मिक्स करून घेऊ. छान असा पिठाचा गोळा रेडी झाला पाहिजे. आणि आत्ताच एवढा छान सुगंध येतोय गरम पाणी टाकले तरी. थोडंसं पाणी अजून टाकून घेऊ. सांगितल्याप्रमाणे थोडं थोडंच करून पाणी टाकायचं आहे, एकदम टाकलं तर जास्त पातळसुद्धा होऊ शकतो, म्हणून आपण थोडं थोडंच करून पाणी टाकणार आहे. आणि त्याचा छान असा घट्ट अशी गोळा करून घ्यायचा आहे. तर छान चमच्याने असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता चमचा बाजूला ठेवूया आणि हातानेच मळून घेऊ. तर हाताने मळण्याआधी आपण त्याच्यावर दहा मिनटासाठी झाकण ठेवणार आहे, म्हणजे छान अशी वाफ बसेल. आता झाकण काढू, दहा मिनटं झालेले आहेत. तर छान असं मिक्स झालेलं आहे, थोडं थंडसुद्धा झालं आहे. आता आपण छान असं पीठ मळून घेऊ. आणि पाणी तर आपण गरम ठेवलेलंच आहे ऑलरेडी, लागेल तसं त्याच्यात वापरायचं. तर पीठ मळायला थोडंसं पाणी लागणार अजून, तर थोडं थोडं करून आपण पाणी टाकू. तर पाणी टाकून झाले, आता मळून घेऊ. सांगितल्याप्रमाणे आपल्याला जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ मळायचं नाही, छान एकजीव गोळा करून घेऊ. जर गोळा होत नसेल तर थोडं थोडं करून पीठ मळू शकता. आणि मी इथे एक किलोची भाजणी घेतलेली आणि त्याची चकली करते आहे. तर छान असा गोळा रेडी झाला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला तेल बिल काहीसुद्धा लावायचं नाही, फक्त एक छान व्यवस्थित गोळा रेडी करून घ्यायचा आहे. ते छान गोळा रेडी झालेला आहे. आता आपण त्यातनं साच्यामध्ये टाकायचं आहे तेवढंच पीठ काढून घ्यायचं बाजूला आणि ती छान व्यवस्थित मळून घेऊ. जेव्हा आपल्याला चकली करायची त्या टायमाला एवढंच पीठ घ्यायचं आणि ती छान व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्ही जेवढं छान मळाल ना तेवढी तुमची चकली छान येणार, मध्ये मध्ये तुटणार नाही. छान असं पीठ मळून घेतले, आता साच्यामध्ये भरून घेऊ. आणि ज्या टायमाला करायची त्याच टायमाला पीठ मळायचं, म्हणजे चकलीमध्ये आधीमध्ये तुटत नाही आणि छान व्यवस्थित गोल चकल्या येतात. तर साच्यामध्ये पीठ मळून टाकून घेतलेले आहे. तर आता बघू शकता चकली टाकते, एकसुद्धा चकली तुटत नाही. आणि अशी चकली तुट तुमची तुटली नाही तर समजायचं छान असं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे, न सेल आहे न घट्ट आहे.
तर छान अशी व्यवस्थित चकल्या टाक टाकून घ्यायच्या. तर एका साच्यामध्ये आठ चकल्या होत्यात. आपल्या हिसाबावर आपण छोटी मोठी किती करणार आहे त्या हिसाबाने. तर अशाच आपण चकल्या टाकून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता जरासुद्धा पीठ तुटत नाही आधीमध्ये आणि पीठसुद्धा छान असं मळून रेडी झालेलं आहे म्हणून तुटत नाही. तर अशा प्रकारेच आपल्या सर्व चकल्या आपण करून घेणार आहे. आता गोल राऊंड मारतो तरी तुटते का बघू शकता, नाही तुटत ना, म्हणजे छान पीठ आपलं रेडी झालेलं आहे. तर ही प्रमाण योग्य आहे. तर ह्या प्रमाणातच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी लागलं तर टाकायचं आहे किंवा नाही टाकलं तरी चालतं, घट्ट पीठ मळलं तर. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता एक गोळी टाकून घेऊ पिठाची. ती लगेच वर आली की समजायचं तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल छान गरम झालं तरच त्यात चकली टाकायची, किंवा गरम नाही झालं आणि तुम्ही चकली टाकली तर चकली तिथं पागळू शकते. तर बघू शकता छान तेल गरम झाले म्हणून चकली लगेच वर आली. आता गॅसचा प्लॅन कमी करायचा आपण, थोड्या स्लो गॅसमध्येच कर चकली तळायची आहेत, म्हणजे छान अशा आतपर्यंत तकले चकल्या तळल्या जातात. तर जास्त आपण दाट ती करायचं नाही, जेवढ्या बसतील कढईमध्ये तेवढ्याच टाकून तळायचे आहेत. आणि छान तिला कलर येस तोपर्यंत छान बा तळून घ्यायची आहे. आणि मीडियम गॅसवर तळली का नाही चकली पण खुसखुशीत होते, आतपर्यंत तळली जाते का नाही. आणि फास्ट गॅसवर केलं का नाही तर वरून तर काळी होते पण ती आतमध्ये कच्ची राहते. आता बघू शकता सगळे बुडबुडेसुद्धा बंद झालेले आहेत, म्हणजे आपली चकली छान अशी तळून रेडी झालेली आहे. आता काढताना काय करायचं, एक चाळण घ्यायची आणि चाळणीवर काढायची, म्हणजे हे ना त्याच्यात काय एक्स्ट्रा तेल असेल ते चाळणीने खाली निघून जाते. आणि नंतर मग एका टिश्यू पेपरवर टाकायची किंवा पेपरवर टाकायची, म्हणजे जास्त तेलकट आपली चकली होत नाही. तर आपण एक चाळण घेतली, त्याच्यात काढून घेऊ. तर कशी चकली एकदम तेलातसुद्धा सुटली नाही, छान खुसखुशीत चकल्या आपण रेडी करून घेतलेले आहेत. आता त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या चकल्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.